ज्या आपण ठरव पुरुषांचे शाही जवानांचे बलिदान आठवतं ते पण सांगू फक्त एका जातीसाठी किंवा एका धर्मासाठी लढले का लढले का ज्या देशात आपण राहतो त्या भार देशाचा सर्व जाती धर्म सर्व जाती धर्म समोवाम म्हणतो आज त्या देशात हिंदू मुस्लिम मुस्लिम दिसून येते त्यामुळे देशात शांतता दिसून येऊ लागली देशात काही जातीवादी तेव्हा फळांनी एखाद्या